हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Monologue. Monologueचा मराठीत अर्थ नाटक इत्यादीमधील एकाच व्यक्तीचे लांबलचक भाषण, स्वगत, स्वभाषण, एकपात्री भाषण किंवा एकपात्री नाट्यप्रवेश होत आहे. Monologueला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He went into a long monologue. दुसरा वाक्य आहे, He writes dialogue by cutting monologue in two. तिसरा वाक्य आहे, Sorry about this monologue. It may be boring. चौथा वाक्य आहे, He looked up and then continued his monologue.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.